आज Gavran 90 तुम्हाला घेऊन आली टरबुसाच्या वावरात. आता शहरात जर गेलं की रस्त्यानं टरबूज आहे, गंजाच गंजा दिसतात, गंजाच गंजा दिसतात. पण टरबूज वावरात लागते कसं हे आपण पाहून घेऊ. आता लोक 2, 4, 5 रुपयासाठी टरबूज घ्यायला मागं पुढे करतात, पण टरबूज पिकवणाऱ्या शेतकऱ्याला कोणत्या कोणत्या प्रकारची मेहनत घ्यायला लागते. आज आपण आलो आहे जवर्डी या गावात. जवर्डी आमच्या परतवाडाजवळच असं गाव आहे आणि त्या गावचे एक टरबूज उत्पादक जे शेतकरी आहेत त्याच्यासोबत भेटू आणि बोलू त्याच्यासोबत की बुवा तुम्ही टरबूजाचं पीक कसं काय घेता ते. या टरबूजाच्या पिकाचे कास्तकार प्रमोद भाऊ धनदर आहेत. प्रमोद भाऊ, Gavran 90वर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला काय वाटलं बुवा, काहून आपल्या वावरात टरबूज पेरा तर?
धन्यवाद. आता टरबूज हा विषय असा आहे का 60 ते 70 दिवसाचं पीक आहे. काय 60-70 दिवस कसे निघून जाते हे माहीतही पडत नाही. आणि उन्हाळ्यात काम नसते दुसरे, चण्याचे वावर खाली झाले का शेतकऱ्याला कोणतंच काम नसते. त्याच्यानं मग आता हा एक नवीन उद्योग चालू केलेला आहे. आणि याच्यात कसं आहे का बुवा टरबूजाचे लोक खूप सांगते का बुवा टरबूज टरबूज मार्केट चांगलं राहते, हे राहते, ते राहते. त्याच्यानं मी यावर्षी या टरबूजाच्या इकडे वळलो, नाही तर माझ्या आतापर्यंत चना, कापूस याच्यावरच मी.
तर प्रमोद भाऊ, तुम्ही टरबूजची शेती करून राहिले, तर तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रकारची मेहनत तुमच्या टरबूजाच्या वावरासाठी करावी लागली आणि किती खर्च आला?
हो. आता पहिले तर हे 1 एकराचा प्लॉट आहे.
हां
1 एकरामध्ये असं समजा नागरठी झाली, त्याच्यानंतर फंटन झालं, रोटावेटर झालं, त्याच्यानंतर बेट फाळणं झाले.
हां हम्म. हम्म.
बेट फाळणं झाल्यानंतर असं समजा काय ड्रीपच्या नळ्या आथरा लागल्या, त्याच्यानंतर मल्चिंग पेपर आथरा लागला, त्याच्यानंतर होल करून टरबूजाचं बियाणं रोप.
हम्म. हम्म. प्रमोद भाऊ, तुम्हाला वावर तयार करायला लागला, त्याच्यानंतर हा मल्चिंग पेपर टाकायला लागला, तुम्हाला आता लोक किती रुपये खर्च आला जी?
जवळपास 45 ते 50 हजाराच्या जवळपास आतापर्यंत गेलेलो आहोत.
तर प्रमोद भाऊ, मी तुमचं वावर फिरलो, तुमच्या वावरात मल्चिंग पेपर मला दिसून राहिलं.
हो.
त्या मल्चिंग पेपरमध्ये ते टरबूजासोबत मला मिरचूचं झाड दिसून आलं.
हो.
तर मिरचू कासाठी लावली, घरी खायसाठी लावली का विकायसाठी लावली?
नाही नाही, कसं आहे, शेतकऱ्यानं नवीन नवीन प्रयोग करून पाहिले पाहिजे.
हां.
काय टरबूज हे 60 ते 70 दिवसाचं पीक आहे. आता ह्या टरबूजाले फवारणी जी होऊन राहिली त्याच्यासोबतच मिरचीले फवारणी होऊन राहिली.
हम्म. हम्म.
आता आपल्याला 70 दिवसापर्यंत ह्या मिरचीले काहीच द्यायचं कारण नाही.
हम्म.
त्याच्यानंतर हे मिरची टरबूज निघाल्यानंतर हा पूर्णच्या पूर्ण टरबूजाचे येल कापून घेतल्यानंतर 2.5 फुटावर हे मिरची आहे.
हम्म.
आणि जून किंवा मेच्या आखरीपाशी पर्यंत जवळपास 70 ते 80 रुपये मिरचीचे हिरव्या भाव असते.
हम्म. हम्म.
योगायोग जर चांगले आले तर टरबूजाच्या बरोबर दुपटीनं पीक म्हणून, डबलचं पीक म्हणून मिरची आहे. आणि मिरचीमुळे कसं आहे, आर्थिक चांगली बनू शकते. त्याच्यामुळे मी मिरचीचा प्रयोग करून पाहिला आणि असं सगळ्या शेतकऱ्यांना करावं असं माझी इच्छा आहे. बोला.
मी आता लय प्लॉट पाहिले टरबूजचे, मला तुमचं टरबूज हिरवगार दिसून राहिलं. तर तुमचं हे रासायनिक आहे का सेंद्रिय आहे बा?
नाही, मी 3 वर्षापासून डायरेक्ट मध्ये ग्रीन लाईफ कृषीटेक कोल्हापूरचं औषध वापरतो. काय? आणि मला त्या औषधचे रिझल्ट असल्याच्यानं माझ्या 100% विश्वास आहे का या औषधनंच आपल्याला पिकू शकते, रासायनिकचे झाडं पिकू शकत नाही.
तुम्ही जे कोणतं सेंद्रिय वापरता हे रासायनिकपेक्षा महाग आहे का स्वस्त आहे?
स्वस्त आहे हे. रासायनिकपेक्षा कोणीही वेळेस 100% स्वस्त आहे.
मी तुमच्या पुऱ्या वावरात फिरलो, हे पिवळ्या पट्ट्या कायसाठी लावल्या जी या?
हे रस शोषणारे ज्या किडे आहे त्याले आकर्षित होऊन त्यावर जातात आणि त्यावर गेल्यानंतर त्या चिपकतात. त्यामुळे या प्लॉटमध्ये जे रस शोषणारी किडी आहे त्याचा फायदा आपल्याला होते, म्हणून ते चिकट सापळे लावलेले आहे.
ते आमचे प्रमोद भाऊ धंदर जवळलीवाले, तर यानं मला टोटलच्या टोटल सांगितलं की बा की टरबूजाचं पीक कसं येते, काय येते, या पिवळे सापळे कायसाठी लावले, हा मल्चिंग पेपर लावला, हे सारा सारा तुम्हाला याच्या माध्यमातून आपल्याला जाणायला भेटलं. तर हा साराच्या सारा आढावा तुम्हाला फक्त Gavran 90वर पाहायला भेटला. गाव खेड्याच्या वावर खेड्याच्या बातम्या आपल्याच भाषेत म्हणजे आपल्या वराडी भाषेत, यासाठी तुम्ही यूट्यूबवर जा आणि Gavran 90 पहा कोण्या ठिकाणी दिसते, तर Gavran 90 90 आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणून आज मी प्रवीण ताळे सोबत आकाश खेरकार Gavran 90साठी टरबुसाच्या वावरातून जवर्डी परतवाडा.